कुणबी समाज बत्तीशी विभाग श्री दत्तात्रय देवस्थान चिंचवळी गोरेगाव यांच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव व मार्गदर्शन सोहळा संपन्न कुणबी समाज बत्तीशी विभाग श्री दत्तात्रय देवस्थान ट्रस्ट चिंचावळी गोरेगाव यांच्या वतीने सलाबातप्रमाणे यंदाही दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गुणगौरव व मार्गदर्शन सोहळा अध्यक्ष प्रकाश टेंबे यांच्या अध्यक्षतेखाली रोहिदास सभागृह गोरेगाव इथं आयोजित करण्यात आला होता यावेळी या, या कार्यक्रमाला नेते अरुण चाळके उपाध्यक्ष नतुराम करकरे माजी सभापती महेंद्र तेटगुरे पंढरी शेंडगे मधुकर नाडकर पालकर गुरुजी भात्रे सर राजाराम टेंभे निलेश तलवटकर मंगेश शिंदे शिक्षक चंद्रकांत भोजने सुजित भोजने मुकेश भोसतेकर परेश अंधेरे संतोष मालोरे माजी सरपंच अनिल केसरकर माजी उपसरपंच राम भोसतेकर माजी सरपंच वामन बैकर सरपंच नंदू पारावे पांडुरंग वाघोसकर सीताराम भोसतेकर दगडू तोडलेकर विठ्ठाल गावस्कर बाबू जुमारे सर्वे यांना नतुराम अंधेरे माजी सरपंच शंकर शिर्के मुकुंद जांबरे पोलीस पाटील दीपक भोसतेकर गजानन भोईर दीपक महादेव भोसतेकर नरेश कोळेकर तसेच दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना बांधवांनी मोलाचं मार्गदर्शन करून उत्तीर्ण विद्यार्थ्यांचं कौतुक करून सन्मानित केले दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचं या विषयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ लोणेरे प्राध्यापक शेष सर यांनी विद्यार्थ्यांना करिअर मार्गदर्शन उत्तम रीतीने केले यावेळी लोणेरे गोरेगाव विभागातील कुणबी समाज बांधव हो? आदी आजी माजी पदाधिकारी तसेच विभागातील सरपंच उपसरपंच खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते कुणबी समाज बांधवांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक पंढरी शेंडगे यांनी केले तर सूत्रसंचालन आभार प्रदर्शन भात्रे सर यांनी केले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज मानगाव रायगड